स्वामी भक्ती लीलामृत भाग पंधरा. तुम्ही केलेले प्रत्येक प्रामाणिक आणि चांगले काम स्वामींच्या दैवी नोंदवहीत जमा होत असते. या जगात कोणी त्याची दखल घेवो वा न घेवो, त्याचा परतावा तुम्हाला योग्य वेळी योग्य रूपात नक्कीच मिळतो. त्यांचा हिशोब कधीच चुकत नाही. तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी स्वामींसोबत एक छोटीशी मॉर्निंग मीटिंग करा. त्यांना तुमच्या दिवसाच्या योजना सांगा, तुमच्या चिंता सांगा आणि प्रत्येक कार्यात सोबत राहण्यासाठी त्यांचे मार्गदर्शन मागा. तुमच्या दिवसाचे वरिष्ठ भागीदार, सिनियर पार्टनर तेच आहेत. घरातून बाहेर पडताना अशी कल्पना करा की तुम्ही स्वामीनामाचे एक अभेद्य चिलखत घातले आहे. जगातील कोणतीही नकारात्मकता, टीका किंवा वाईट नजर या चिलखताला भेदू शकणार नाही याची खात्री बाळगा. हेच तुमचे खरे आणि अदृश्य संरक्षण कवच आहे. तुमच्या आजच्या कामाच्या यादीत टू do list दहा गोष्टी असतील, पण त्यात एक अकरावी अदृश्य गोष्ट सर्वात वर लिहा. प्रत्येक कार्यात स्वामींचे स्मरण ठेवणे. ही एक गोष्ट साधली की बाकीच्या दहा गोष्टी आपोआप साधतात. हीच तुमच्या दिवसाच्या यशाची गुरुकिल्ली आहे. जेव्हा एखादी समस्या समोर येते तेव्हा फक्त स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहू नका. क्षणभर थांबा, ती समस्या स्वामींना अर्पण करा आणि मग विचार करा. आता तुम्ही एकटे नाही, तर स्वामी सहाय्यक बुद्धीने काम करत आहात आणि या बुद्धीसाठी काहीही अशक्य नाही. त्यांच्या सहाय्याने प्रत्येक कोडे सोपे होते. बोलण्यापूर्वी, विशेषतः रागात बोलण्यापूर्वी तुमचे शब्द एकाच प्रश्नाच्या फिल्टरमधून जाऊ द्या. हे शब्द मी स्वामींच्या समोर बोलू शकेन का? हे एक छोटेसे आत्मपरीक्षण तुम्हाला अनेक पश्चातापांपासून वाचवेल. तुमची वाणी ही स्वामींची देणगी आहे, तिचा योग्य वापर करा. दिवसभराच्या कामाच्या धावपळीत जेव्हा थकवा किंवा तणाव जाणवेल तेव्हा फक्त दोन मिनिटांचा स्वामी ब्रेक घ्या. डोळे बंद करून फक्त त्यांचे नाव घ्या किंवा रूप आठवा. हा ब्रेक तुम्हाला कोणत्याही चहा किंवा कॉफीपेक्षा जास्त ताजेतवाने करेल. हीच खरी इन्स्टंट एनर्जी आहे. एका यशस्वी दिवसाचे मोजमाप तुम्ही किती कमावले यात नाही, तर तुम्ही किती शांत राहिलात आणि किती वेळा स्वामींना आठवले यात आहे. बाहेरील यशापेक्षा आतली शांती जास्त मौल्यवान आहे आणि ही शांती फक्त स्वामीच देऊ शकतात. दिवसाच्या शेवटी या खऱ्या यशाचा आढावा घ्या. जेव्हा कोणी तुम्हाला त्रास देतो किंवा तुमच्यावर टीका करतो तेव्हा त्यांच्याशी भांडण्याऐवजी स्वामीनामाचा आध्यात्मिक सॅनिटायझर वापरा. त्यांच्या नकारात्मकतेचे विषाणू तुमच्या मनावर परिणाम करण्यापूर्वीच नामजप त्यांना स्वच्छ करून टाकतो. तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. तुमची खरी इंद्रिय कशासाठी आहेत? डोळे सर्वांमध्ये स्वामींचे रूप पाहण्यासाठी, कान त्यांचे नाव ऐकण्यासाठी, हात त्यांच्या लेकरांची सेवा करण्यासाठी, पाय त्यांच्या मंदिराकडे जाण्यासाठी. इंद्रियांचा असा वापर करणे हीच खरी साधना आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामापूर्वी किंवा कठीण संभाषणापूर्वी जर मनात भीती वाटत असेल तर फक्त डोळे मिटून म्हणा, स्वामी तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्हीच सर्व काही पार पाडा. हा एक छोटासा विश्वास तुम्हाला हिमालया एवढे धैर्य देईल. तुमचे धैर्य स्वामीच आहेत.
दिवसाच्या शेवटी जे काही घडले, चांगले किंवा वाईट, यश किंवा अपयश, सर्व काही एका गाठोड्यात बांधा. ते गाठोडे स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि एका नव्या कोऱ्या मनाने झोपी जा. उद्याची चिंता ते स्वतः करतील. तुमच्या हृदयातील श्रद्धा ही एक ज्योत आहे आणि जगातील समस्या हा तिला विझवणारा वारा आहे. या ज्योतीला विझू न देणे हीच तुमची खरी परीक्षा आहे आणि स्वामी हे नावच त्या ज्योतीचे संरक्षण कवच आहे. तुमच्या आतला प्रकाश जपत राहा. तुमच्या प्रत्येक श्वासावर स्वामींचे नियंत्रण आहे. तो तुम्हाला विचारल्याशिवाय आत येतो आणि बाहेर जातो. ज्याप्रमाणे तुम्ही श्वासावर विश्वास ठेवता, त्याचप्रमाणे श्वास देणाऱ्यावरही संपूर्ण विश्वास ठेवा. तोच तुमचा सर्वात मोठा आधार आहे. ज्या क्षणी तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवता, त्याच क्षणी ते तुमच्या भविष्याचे शिल्पकार बनतात. ते तुमच्या भूतकाळातील कर्मांचे निराकरण करतात, तुमच्या वर्तमानाला सांभाळतात आणि एका उज्ज्वल भविष्याची निर्मिती करतात. तुमचे तिन्ही काळ त्यांच्या हाती सुरक्षित आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.